बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुनेत्रा वहिनी पवार यांचा पराभव झाला. या पराभवामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांना, आदरणीय अजितदादांवर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांना, मतदारांना प्रचंड दुःख झालं. साहजिक आहे, नैसर्गिक आहे, असं दुःख होणं हे गैर देखील नाही, परंतु पराभव झाला म्हणून खचून जाण्याचं कारण नाही. त्यामुळे आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की या देशामध्ये अनेक दिग्गजांचा यापूर्वी देखील पराभव झालेला आहे. ही दिग्गज मंडळी त्या पराभवानं खचून गेली नाहीत, ते स्वतःही खचले नाहीत आणि त्यांचे कार्यकर्तेही खचले नाहीत. उलट नंतर अधिक त्वेषाने पुन्हा फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेऊन त्यांनी आकाशाला गवसणी घालण्याचं काम केलेलं आहे. अशी अनेक उदाहरणं आपल्या देशात आहेत, आपल्या महाराष्ट्रात आहेत. स्वर्गीय इंदिरा गांधींचा पराभव झाला होता, पराभवामुळे त्या खचून गेल्या नाहीत. त्यानंतर त्या पुन्हा निवडणूक लढल्या आणि पुन्हा त्या देशाच्या पंतप्रधान झाल्या. अटल बिहारी वाजपेयी यांचा सुद्धा पराभव झाला होता, पराभवामुळे ते खचले नाहीत, त्यांचे कार्यकर्तेही खचले नाहीत, पुन्हा लढले आणि एक दिवस ते देशाचे पंतप्रधान झाले. राम मनोहर लोहिया यांचं देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे की त्या राम मनोहर लोहिया यांच्या विचारानं प्रेरित होऊन फार मोठी चळवळ उभी राहिली. आपल्याला माहित आहे, नितीश कुमार त्यांचे सहकारी, त्यांचे शिष्य ते भविष्य काळामध्ये मुख्यमंत्री झाले. एक वेळा नव्हे, अनेक वेळेला मुख्यमंत्री झाले. लालू प्रसाद यादव मुख्यमंत्री झाले. स्वर्गीय काशीराम यांचा देखील पराभव झाला होता, परंतु ते लढत राहिले. त्यांनी त्यांची शिष्य असलेल्या मायावतींना उत्तर प्रदेशचं मुख्यमंत्री करून दाखवलं. एकदा नव्हे, अनेक वेळेला मुख्यमंत्री करून दाखवलं. कार्यकर्त्यांना एकच आवाहन आहे की आदरणीय अजितदादांना तुम्ही सर्वांनी मिळून उमेद द्या. तुम्ही स्वतः उमेद हरू नका, आपल्या नेत्याला विश्वास द्या की विधानसभेमध्ये ह्या झालेल्या पराभवाची आम्ही भरपाई करू. तर खरं तुमचं अजितदादावर प्रेम. फक्त अजितदादाजवळ येऊन सहानुभूती व्यक्त करून चालणार नाही, तर आपापल्या भागामध्ये जीवाच्या आकांताने प्रत्येकाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा भविष्यातला आपला विधानसभेचा आमदार निवडून आणण्याकरता जीवाचं रान केलं पाहिजे आणि प्रत्यक्षात निवडणुकीमध्ये मतदानामध्ये ते चित्र दिसलं पाहिजे. तसं काम करून दाखवलं तर त्याला मी अजितदादाचा कार्यकर्ता आहे म्हणून म्हणून घेण्याची त्याची पात्रता आहे.